डीजेच्या तालावर कर्णकर्कश आवाजात अश्लील गाणे लावून धिंगाणा घालणाऱ्या मिरवणुका अनेक ठिकाणी दिसतात. परंतु राहुरी तालुक्यातील कात्रड येथील शिवप्रताप मित्र गणेश मंडळाने भगव्या पताका खांद्यावर घेत टाळ मृदुंगाच्या गजरात व जय हरीचा जयघोष करत लाडक्या गणरायाचं विसर्जन मिरवणूक पारंपरिक पद्धतीनं काढण्यात येऊन डीजेच्या कर्णकर्कश आवाजातील मिरवणुकीला चपराक दिली आहे. राहुरी पोलिसांनी अनेक वर्षांपासून डीजेमुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी प्रयत्न केले, परंतु त्यात पोलिसांना पाहिजे तसे यश मिळाले नाही. कात्रड येथील शिवप्रताप मित्र गणेश मंडळाने गेल्या अनेक वर्षांपासून डीजे न लावण्याचा संकल्प केला. गणेश विसर्जन मिरवणुकीतून समाजाला धार्मिकतेची दिशा देणारी मिरवणूक काढत आहे. मंडळानं भगव्या पताका खांद्यावर घेत टाळ मृदुंगाच्या गजरात व जय हरीचा जयघोष करत लाडक्या गणरायाची मिरवणूक विसर्जन मिरवणूक पारंपरिक पद्धतीनं काढून डीजेवर कर्णकर्कश आवाज काढणाऱ्या मंडळांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातलाय. राहुरी तालुक्यातील कात्रड या खेड्यागावातील काही तरुणांनी तरुणांनी काही वर्षांपूर्वी शिवप्रताप मित्र गणेश मंडळ स्थापन या मंडळानं गणेश मूर्ती स्थापन केल्यानंतर गणेश मूर्तीसमोर चित्रपटातील कोणतेही गाणे वाजवली जात नाहीत. धार्मिक गाणे व टाळ मृदुंगाचा गजर ठेवला आहे. गणेश मूर्तीची विसर्जन मिरवणूक पारंपरिक पद्धतीनं काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरानं परिसर दणाणून गेला होता. गुलालाची उधळण करत फुगडी खेळून मिरवणुकीत सहभाग नोंदविला. तसेच भगव्या पताका खांद्यावर घेत टाळ मृदुंगाच्या गजरात विसर्जन मार्गानं मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान बालगोपाळांनी टाळ हातात घेऊन रिंगण सोहळ्यात धरलेला ठेका. मृदुंगाच्या गजरात व जयहरीचा सोहळा नेत्रदीपक ठरला. जयघोष करत लाडक्या गणरायाला निरोप देताना ग्रामस्थ भारावून गेले होते. यावेळी मंडळाचे संतोष घुगरकर, सागर तोडमल, प्रसाद दांगट, उमेश दांगट, बाबासाहेब दांगट, अमोल दांगट, आदिनाथ पादर, नवनाथ पादर, रंगनाथ दांगट, सागर चौधरी, प्र प्रदीप चौधरी, विलास चौधरी, वैभव घुगरकर, संदीप घुगरकर, शिवाजी पादर, रामभाऊ पादर, प्रवीण घुगरकर, शुभम घुगरकर, संजय पादर, निलेश घुगरकर, शरद दांगट, नितीन घुगरकर, श्याम ढोकणे, प्रदीप दांगट आदींसह सहभागी झालेले होते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि.